म्हणजे व्हिडिओ काढतो म्हणजे मारामारी करताय का? मारामारी करताय का? मारामारी करताय का तुम्ही? जंक्शनला मारामारी करताय का? मी मरू का? मी मरू का? मी जंक्शनला मारामारी करताय का तुम्ही? मला मारताय का तुम्ही? त्यांना काय सांगितलं? मला थांबवलं तुम्ही, थांबवलं सांगितलं, ते काय म्हणले? मारामारी का करताय? मारामारी तुम्ही हात झटपट करू नका.
शांत घे.
हा.
हे शांत घे. ए, अरे शांत घे ना मला, ऐक ना.
ना ना, बोला ना, नाही नाही तर तिकडे काय द्यायची गरज आहे?
काय एवढं काय आहे?
बोला ना.
एवढं गरम नाही व्हायचं.
त्यांनी माझ्यावर गरम झाला, हात उचललाय, मोबाईल ओढलाय. मोबाईल ओढायचा अधिकार नाही.
शांत घे ना.
सीपी साहेब काय सांगतात? संजय संजय पांडे साहेब स्वतः सांगितलंय की तुम्ही कॅमेरा ऑन करा.
शांत घे, शांत घे. चल इकडे इकडे.
मग?
गाडी चालू आहे, पार्किंग इकडे. एवढं एवढं गरम नाही
गरम म्हणजे, अहो मग गरम म्हणजे 80,000 रुपये भरले आतापर्यंत विनाकारण.
ना, पण तुला चार्ज नाही मारणार तू कशाला एवढं वेळ असतो?
नाही मारलं म्हणजे माझ्यावर काय उपकार नाही केले, मी चुकीच केली नाही.
अरे शांत घे ना मग.
तुला मारणार नाही कोणी मी.
नाही मार. तुम्ही त्यांना काय सांगितलं? तुम्ही थांबवलं? तुम्ही नाही सांगितलं? तुम्ही लुकआउट ना, तुम्ही मॅटर मध्ये येऊच नका ना.
ए, शांत घे ना पण, शांत घे ना.
का?
मी आलोच नाही तुझं काय.
जाऊ दे ना, विषय काय वाढू?
विषय वाढवायचा कशाला? अहो, मी वाहतूक सेना अधिक पदाधिकारी आहे.
बरोबर आहे, पण तुला कारवाई केली तुझ्या.
मग? कारवाई करायचा प्रश्नच नाही ना. तुम्ही ट्रॅफिक ऑर्डर मला थांबवतोयच का?
हे सांगता तुम्हाला पता आहे.
मग मी काय म्हणतोय, सीसीटीव्ही कॅमेरा असतील ना जंक्शनला?
चेक करा तुम्ही.
मग?
मग चेक करा तुम्ही. तुम्हाला संशय वाटतो ना, तुम्ही check करा.
तुम्ही त्यांना काय सांगितलं? तुम्ही त्यांना काय सांगितलं? तुम्ही थांबवलं.
तुझा विषय काय आहे?
हा.
मी अधिकारी आहे. मला तर माझ्या बाजूला आहे. हा.
तुम्ही नका घेऊ, तुम्ही नका या देऊ.
हा, बरोबर आहे.
तुम्ही यात पार्ट नका हो, तुम्ही बाजूला. त्यांनी मला थांबवलं नाही, त्यांचा काही संबंध नाही, त्यांना मी मध्ये घेत पण नाही. फक्त त्यांनी माझ्यावर झटापट केले गरज नसताना. तुम्ही झटापट केले, माझा ऍक्सिडेंट झाला असता आता. मागून त्यांना गाडी दिसते का?
अरे काय बोल
बाळा का लहान आहे माझा आता वय लहान आहे का मी?
ए, तसं विषय काय वाढू नको तू.
विषय वाढवायचा प्रश्नच नाही. तुम्ही माझ्यावर झटापट झाली या जंक्शनला, या लेखी कारवाई होणार या जंक्शनवरती, बघा ना.